अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. बघता बघता श्रावण महिना हा संपत आलेला आहे आणि हा श्रावण महिना संपण्या अगोदर आपल्याला या एका वस्तूने कुलदेवीची ओटी ही नक्की भरायची आहे. ही ओटी भरल्याने सर्व घरातील इडापिडाही निघून जाईल, सोन्यासारखे दिवस येतील, सुख पैसा संपत्तीची कधीही कमी पडणार नाही. ही ओटी भरल्याने घरातील मुलांची भरभरून प्रगती होईल, कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल, कुलदेवीची अखंड कृपाही आपल्या घरावरती राहील, कुटुंबावरती राहील. कधीही वाईट संकट विघ्न हे येणार नाहीत. म्हणून आपल्याला या एका वस्तूने कुलदेवीची ओटी ही श्रावण महिन्यात भरायची आहे. तर ही ओटी कशी भरायची आहे, या ओटीमध्ये कोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकराची पूजा करत असतो. श्रावण महिन्यामध्ये शिवशंकराची पूजा करायला जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व या श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी भरायला सुद्धा दिलं जातं. तर आपण श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी भरली तर आपल्या घरामध्ये कधीही कसलीच कमतरता भासणार नाही, तसेच कोणतेही संकटही आपल्या घरावरती येणार नाही. तर आपण कुलदेवीची ओटी ही श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारच्या दिवशी भरायची आहे. परवा येणारा जो शुक्रवार आहे तर हा श्रावणातील शेवटचा शुक्रवार आहे. या दिवशी तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता. परंतु जर तुम्हाला या दिवशी ओटी भरणं शक्य झालं नाही तर तुम्ही श्रावणातल्या शेवटच्या सोमवारपर्यंत भरू शकता, काहीही हरकत नाही. सोमवारपर्यंत तुम्हाला ओटी भरायला टाईम आहे. जर तुम्ही ही ओटी घरच्या घरी भरणार असाल तर तुमच्या कुलदेवीचा टाक किंवा फोटो असेल तर ही ओटी तुम्ही तुमच्या घरीसुद्धा भरू शकता. ओटी भरताना चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे, गुलाबी रंगाचे वस्त्र तुम्हाला परिधान करायचे आहेत. आपल्याला प्रथम देवपूजा करून घ्यायची आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर एक पाट किंवा चौरंग तुम्ही घेऊ शकता, त्यावर तुम्हाला लाल किंवा पिवळा रंगाचा कपडा तुम्हाला अंथरायचा आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवीचा फोटो ठेवायचा आहे किंवा मूर्ती असेल किंवा टाक असेल तर ते तुम्हाला त्या पाटावरती ठेवायचं आहे. कुलदेवीसमोर एक तुपाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे. आता देवीला हळद कुंकू अर्पण करून अर्पण करायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे. यानंतर अक्षदा अर्पण करायच्या आहे. तसेच या दिवशी तुम्ही खिरीचा नैवेद्य तुम्ही बनवायचा आहे. तुम्हाला खडीसाखर पण ठेवू शकता, पण आपल्याला नैवेद्य म्हणून काही गोडाचा बनवा लागते, त्यामुळे तुम्ही खिरीचा नैवेद्य हे बनवू शकता. आपल्याला ओटीसाठी साहित्य लागणार आहे. मग कुलदेवीला एक सुती साडी तुम्हाला घ्यायची आहे. कोणत्या रंगाची घ्यायची आहे? हिरवा, केशरी, पिवळा हे कलर तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्हाला श्रावण महिना हा पूर्ण हिरवाईने भरलेला असतो, सगळीकडे हिरवळ असतं आणि या काळामध्ये हिरव्याला खूप महत्त्व दिलं जातं. यामुळे तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही एक हिरव्या रंगाची तुम्हाला साडी घ्यायची आहे, एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे साडीवरती तुम्हाला ठेवायला. यानंतर गहू किंवा तांदूळ घ्यायचे आहेत. एक नारळ घ्यायचा आहे, पाण्याने भरलेलं असावं. नारळाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. नारळाच्या शेंडीतून तयार होणाऱ्या सकारात्मक लहरीमुळे जीवनातील शरीराभोवती संरक्षण कवच निर्माण होतो. एक बदाम घ्यायचा आहे, खारीक घ्यायचा आहे, खोबरं घ्यायचं आहे, हळकुंड घ्यायचं आहे, सुपारी घ्यायची आहे. हे वटीचं सामान तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर हे 5 प्रकारचं तुम्हाला वटीचं सामान घ्यायचं आहे. 5 प्रकारची तुम्हाला फळं घ्यायची आहे. शक्य नसेल 5 प्रकारची फळं घेणं तुम्हाला, तर तुम्हाला एक तरी फळ हे घ्यायचं आहे वटीला. यासोबतच गजरा किंवा वेणी तुम्हाला घ्यायची आहे. हिरव्या बांगड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला दानदक्षिणा म्हणून 11 रुपये, 21 रुपये, 101 रुपये जेवढं तुम्हाला शक्य होईल तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला हे दानदक्षिणा घ्यायचं आहे. एक नीलपेंटची बॉटल घ्यायची आहे, टिकली पॉकेट घ्यायचं आहे, मेहंदीचा एक कोन घ्यायचा आहे. यानंतर तांबूल तुम्हाला घ्यायचा आहे. हे सगळं तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. प्लेटमध्ये सर्व साडी वगैरे वटीचं सामान तुम्हाला ठेवायचं आहे. आणि यामध्ये तुम्हाला 2 विड्याचे पानं ठेवायचे आहेत आणि एक सुपारी ठेवायची आहे. तुम्हाला फुलं ठेवायचे आहेत तुम्हाला. आणि हे तुमच्या छातीजवळ घ्यायचं आहे. काही चुकलं असेल, एखादी वस्तू जर विसरली असेल तर मला माफ कर म्हणायचं आहे आणि माझी ओटी ही स्वीकार म्हणायचं आहे. तुमच्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे तुम्हाला ही ओटी भरताना. रेणुका देवी असेल, तुळजाभवानी असेल, जी तुमची कुलदेवी आहे तिचं नामस्मरण करायचं आहे आणि नंतर ही ओटी तुम्हाला तिथे अर्पण करायची आहे. आणि तुझी अशीच कृपा आमच्या घरावरती राहू दे, काही वाईट विघ्न संकट हे येऊ देऊ नको अशी प्रार्थना करायची आहे. माझ्या कुटुंबाची, माझ्या मुलांची भरभरून प्रगती होऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना तुमच्या कुलदेवीला करायचं आहे आणि तुम्हाला पाया पडून नमस्कार तुमच्या कुलदेवीला करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी भरायची आहे. आता सोमवारपर्यंत तुम्हाला टाईम आहे, तोपर्यंत तुम्ही भरून घ्या. श्री स्वामी समर्थ.